ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरुवे नमः. आजचा आपला जो विषय आहे की अर्जुनाची झालेली मनस्थिती आणि भगवान श्रीकृष्णांना त्यांना gita सांगावी लागली, तर गीतेचा_जन्म का झाला, हा आपला आजचा चिंतनाचा विषय आहे. तर पहिला या विषयाला सुरुवात करण्या अगोदरच ती प्रश्नांनीच होईल की तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला gita सांगितली, का सांगितली?
त्याला मार्गदर्शन करायचं.
मार्गदर्शन करायचं. बर,
अर्जुन तयार नव्हता त्याचा अ, भाऊला आणि त्याच्या ह्यांना परिवारातल्या माणसांना.
परिवारातल्याच माणसांना मारायचं होतं, कसं मारणार, कसं मी बाण उचलणार उगारणार त्यांच्या विरुद्ध, म्हणून. हा
अर्जुन गोंधळला होता की आता मी काय करू, माझ्याच भावांशी मी कसं लढू.
हम्म
आणि मग तो आपले शस्त्र त्यागून तो अ, संन्यास घ्यायला निघाला होता.
हम्म वा वा, खूप छान. हा
तेव्हा त्यांनी विचार केला.
ज्याचं ते मन विचलित झालं होतं ते म्हणजे एका ठिकाणावर आणणं, त्याच्यामुळे कृष्णाने भगवद्गीता सांगितली.
बर, हा
और बहुत बार मतलब उन्होंने जाकर बोला भी था कि हम शरणागति आप स्वीकार कर लो, सामने वाले पक्ष को भी बात की थी, पर कभी भी नहीं माने। और वो लोग क्षण थी, वहां पर सब सेना रेडी थी, सब लोग आए हुए थे, फिर भी वो लोग तभी अर्जुन बोलते हैं कि अभी मैं शस्त्र नहीं उठा सकता, तो तभी श्री कृष्ण भगवान को बोलना ही पड़ा कि अभी मुझे उठाना ही पड़ेगा शस्त्र।
बर, याच्यापेक्षा अजून काही वेगळं कोणाकडे? हा, ज्यांनी ऐकलं त्यांनी आता काही बोलू नका बरं का, तुम्ही फक्त ऐका, परत एकदा ऐका, तुम्हाला गरजेचं आहे परत तो विषय. हा,
अर्जुनांना ज्यांनी विद्या शिकवली त्यांचेच गुरु होते. पुन्हा पितामह
आपल्याच गुरूंविरुद्ध शस्त्र कसं उचलायचं? द्रोणाचार्य समोर आहेत, भीष्माचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, म्हणून अर्जुन गोंधळला. यापेक्षा अजून काही वेगळं उत्तर कोणाकडे आहे? बघा, महाभारताचं चित्र डोळ्यासमोर आणा, सगळ्यांना माहितीच आहे. सिरियलमध्ये पाहिलेलं आहे, चित्रांमध्ये पाहिलेलं आहे, चित्रपटांमध्ये पाहिलेलं आहे. एका बाजूला पांडवांची सेना आहे, दुसऱ्या बाजूला कौरवांची सेना आहे. दोन्हीही कौरवच आहेत बरं का, तसे मूळचे ते पंडूचे पुत्र म्हणून पांडव, नाहीतर त्यांचे जे कुरु घराणे आहे त्या कुरु घराण्यावरून त्यांना कौरव म्हटलं जातं, हस्तिनापूरचे. आणि किती सेना आहे माहिती आहे त्या युद्धामध्ये? अठरा अक्षौहिणी सेना. एक अक्षौहिणी म्हणजे दोन लाख बासष्ट हजार सैन्य. एक अक्षौहिणी म्हणजे किती? मग त्याच्यामध्ये घोडदळ किती, पायदळ किती, रथ रथी किती, महारथी किती, हत्तीवरनं युद्ध करणारे गजदल किती, ह्या सगळ्याचं विवरण आहे. पण सर्वसाधारण संख्या काय लक्षात ठेवा, दोन लाख बासष्ट हजार म्हणजे एक अक्षौहिणी. अशी अठरा अक्षौहिणी सेना होती. दोन लाख बासष्टला अठरा गुणिले करा, एवढी सेना एका मैदानावर युद्धासाठी उभी राहिली होती लढण्यासाठी.
आणि ते धर्मयुद्ध आहे. धर्मयुद्धाचा नियम होते. आपल्या bharat देशामध्ये कुठलंही युद्ध होण्या अगोदर एक राजा दुसऱ्या राजाला आधी कल्पना द्यायचा की मी तुझ्यावर आक्रमण करणार आहे. अचानक नाही आक्रमण केलं जात नव्हतं आपल्याकडे कधी. बरं, कल्पना नुसती दिली जात नव्हती तर वेळ दिला जायचा की किती वेळ तुला हवा आहे तयारीसाठी, तेवढा वेळ दिला जायचा. त्याच्यानंतर मग युद्धभूमी ठरवली जायची की युद्ध कुठं करायचं, आणि शक्यतो युद्धभूमी अशी ठरवली जायची जिथं लोकवस्ती नाही, जिथं शेती नाही, जिथं जंगल नाही, असं उघड्या माळावर उघड्या मैदानावरती युद्ध व्हायचे, जेणेकरून निसर्गाची सुद्धा कमी हानी झाली पाहिजे. हे नियम भारतामध्ये पूर्वी पाळले जात होते. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचा नियम काय आहे की दोन्ही पक्षामध्ये सेनापती कोण, रथी कोण, अतिरथी कोण, महारथी कोण, पायदळामध्ये कोण असणार, गजदळामध्ये कोण असणार, घोडदळामध्ये कोण असणार, याचं वाटप पण व्हायचं. पुढचा नियम की सूर्योदय झाल्यानंतर शंख फुंकल्यानंतरच युद्धाला सुरुवात आणि सूर्यास्तानंतर शंख फुंकल्यानंतर युद्ध विराम, युद्ध बंद. त्यानंतर दोन्ही पक्षाचे लोक एकमेकांना भेटू शकत होते, गप्पा मारू शकत होते, एकत्र जेवू शकत होते. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला, शंख फुंकला की परत हात हातामध्ये शस्त्र घेऊन एकमेकांच्या विरुद्ध लढायला, जीव घ्यायला. अशी स्थिती महाभारतकालीन युद्धाची होती. असं हे युद्ध आहे आणि त्याच्यामध्ये पांडवांच्याकडे सात अक्षौहिणी सेना आहे, कौरवांच्याकडे अकरा अक्षौहिणी सेना. अशी दोघांची मिळून किती झाली? अठरा अक्षौहिणी सेना. मग युद्धाचे सगळे नियम ठरले, भूमी ठरली, कोण कोणाकडे असणार सगळं ठरलेलं आहे आधी. आणि आता युद्धाचा पहिला दिवस, आणि त्या युद्धाच्या पहिल्या दिवशी भगवान श्रीकृष्ण आपल्या हातातला पांचजन्य नावाचा शंख घेऊन मुखाला लावून ते फुंकणार. एवढ्यात अर्जुन त्यांना असं म्हणतायत की भगवंता, की माझा हा जो रथ आहे तो दोन्ही पक्षाच्या मध्ये घेऊन चल, दोन्ही बाजूला सैन्य, त्या दोघांच्या बरोबर मध्ये रथ माझा घेऊन चल. श्रीकृष्णांना कळे ना अर्जुन असं का म्हणतोय, पण म्हणले ठीक आहे, आता शेवटी सारथी भगवान श्रीकृष्ण त्याचे सारथी झालेले आहेत रथ चालवणार, आता तो जी काय आज्ञा देईल ते मान्य करणं हे श्रीकृष्णांना म्हणजे त्यांचं कर्तव्यच ते होतं. आणि म्हणून भगवंतांनी तो रथ मध्ये घेतला. आता क्रिकेटची मॅच डोळ्यासमोर आणा, जो चांगला बॅट्समन असतो ना, चांगला खेळाडू, तो ज्यावेळी येतो आतमध्ये पॅव्हलियनमधून ग्राउंडवर आलेला लगेच बॅटिंग नाही करत. काय करतो आधी तो? आधी पहिली फिल्डिंग बघतो की माझ्या बाजूला असणारे ते अकरा प्लेयर कुठं कुठं उभे आहेत की ज्यांच्या गॅपमधून मला बॉल बाहेर काढायचा. दुसरं काय करतो? स्पीच बघतो व्यवस्थित, ते व्यवस्थित ऐका.
मग मध्ये जातो, सगळीकडे नजर टाकतो, पुन्हा मागे येतो, पुन्हा मग तो बॅटचा कव्हर देणं वगैरे सगळं केल्यानंतर मग तो उभा राहतो खेळायला. अर्जुन तसाच गेलाय, रथ मध्ये घेऊन आधी त्याला पाहायचंय समोर कोण कोण आहे, कोणाकोणाच्या विरुद्ध मला लढायचं. दुसरं त्यांची व्यूहरचना काय आहे की जेणेकरून मला माझ्या सैन्याची रचना ठरवावी लागेल. अशा अनुषंगाने अर्जुन आपला रथ मध्ये घ्यायला सांगतो आणि चित्र मात्र उलटच होतं. रथ मध्ये येतो अर्जुन, सगळ्यांना समोर पाहतो, समोर दिसत भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, शल्य, मग दुर्योधन, दुःशासन, कर्ण, विकर्ण, त्याचे सगळे शंभर भाऊ, हे सगळे डोळ्यासमोर दिसतात. आणि ती माणसं डोळ्यासमोर दिसल्यानंतर अर्जुनाला त्याची नाती आठवायला लागतात. आणि मग भीष्मांच्या विरुद्ध कसं काय मी लढणार? द्रोण ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी मला घडवलं, त्यांनीच मला जगातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर होण्यासाठी जे ज्ञान स्वतःच्या मुलाला सुद्धा दिलं नाही ते मला दिले. अशा द्रोणाचार्यांच्या विरोधामध्ये मी धनुष्य घेऊन कसा उभा राहणार? अशा प्रश्नांचं द्वंद्व त्याच्या डोक्यामध्ये सुरू झालं. बुद्धी गोंधळली, विवेक हरवला आणि त्याच्यामुळं हाताची मजबूत पकड त्याच्या गांडीव धनुष्यावर जी होती ती हळूहळू सैल झाली. ते धनुष्यच खाली पडलं आणि तो गुडघ्यावर बसला रथातनं उतरून आणि भगवंतांना नमस्कार करून म्हणाला की भगवंता, मला युद्धच करायचं नाही. मला काय करायचं नाही? युद्धच करायचं नाही. यापेक्षा मी भिक्षा मागून माझा उदरनिर्वाह करीन, पण राज्याच्या एका छोट्या तुकड्यासाठी मी एवढ्या लाखो सैन्यांचा संहार करणार नाही. माझ्याच नातलगांच्यावर, आप्तस्वकीयांच्यावर, माझ्याच बंधूंवर, माझ्याच गुरूंवर, माझ्याच पितामहांवर मी शस्त्र उचलणार नाही. मग अर्जुनाला हे जे वाटलं ते योग्य की अयोग्य? योग्य. कसं काय योग्य? अर्जुनाला हे जे काय वाटलं हे योग्य कसं? हा, अयोग्य.
अयोग्य,
क्यों फिर अयोग्य फिर क्यों?
क्योंकि वो अधर्म के साथ खड़े थे।
हा, हे जरी सगळे नातलग असले तरी सुद्धा ते कोणाच्या बाजूने आहेत? अधर्माच्या बाजूने आहेत. आणि धर्माने अधर्मावर विजयच मिळवायचा असतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, असं भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटलेलं आहे पुढे. पण त्याच्यामध्ये तीन मुख्य कामं सांगितलेले आहेत. परित्राणाय साधूनाम, संत सज्जनांचं रक्षण, पुढे काय सांगितलंय? विनाशायच दुष्कृताम, हे दुष्कृत्य करणारे हे जे काय नराधम आहेत सगळे, यांचा विनाश करणं. आणि तिसरं धर्माची संस्थापना. हे तीन कार्य करण्यासाठीच भगवान श्रीकृष्ण अवतार घेऊन आले होते. आणि त्यांना माध्यम पांडव होते, ते त्यांच्या माध्यमातून हे करायचं. आणि असं हे भीषण होणाऱ्या युद्धाच्याच पहिल्या दिवशी अर्जुन आपली कर्तव्य विसरतो, धनुष्यबाण खाली टाकतो आणि भगवंतांना म्हणतो मला युद्ध करायचं नाही. बरं, हे युद्ध करायचं नाही असं म्हणताना काय काय विसरलाय तो? द्रौपदीचं वस्त्रहरण विसरलाय. अगदी बालपणापासून त्या सगळ्या दुर्योधन, दुःशासन वगैरे या सगळ्या शंभर भावंडांनी यांना इतक्या वेळा ठार मारायचा प्रयत्न केला. भीमाला तर भरपूर वेळा त्रास दिलाय. भीमाला तर एकदा लाडू खायला म्हणून घेऊन गेले मस्त एका तलावाच्या नदीच्या त्या तीरावर, भरपूर यथेच्छ खायला घातलं, त्याच्यामध्ये बेशुद्ध तो होईल अशी सगळी औषधी घातली होती आणि खाऊन भीम सुस्त झाला आणि त्याला दिला पाण्यात ढकलून. बरं, पाण्यात हा पडला तर हजारो सर्पाने त्याला दंश केला भीमाला. आधी त्या भोजनामध्ये त्याला विष घातलं होतं, नंतर सापाने त्याला भरपूर चावलं, त्याच्यामुळे तो अँटीडोस झाला. आजही साप चावल्यानंतर जो साप चावलाय त्याच्याच विषाचा अंश अँटीडोस म्हणून दिला जातो. त्यामुळे भीमाचं सगळं विष उतरलं. आणि एवढे साप चावल्यानंतर सुद्धा भीमाला काय झालं नाही याचा धक्का सगळ्या सर्पांना बसला. म्हणून ते त्याच्या मुख्यांना सांगायला गेले, अहो हा वेगळाच पुरुष आहे, आम्ही एवढे चावे घेतले त्याच्या पण याला काही विषच चढत नाही. आणि त्याच्या त्या सामर्थ्याकडे बघून त्या सगळ्या सर्पांनी त्याला आशीर्वाद दिले की इथून पुढे तुला सापाचं भय राहणार नाही, कुठल्याच सापाचं विष विषाची बाधा तुला होणार नाही. मग लाक्षागृह, त्याच्यामध्ये जाळून मारण्याचा प्रयत्न केला, तिथूनही ते वाचले. इतक्या वेळा मारण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर द्यूत क्रीडा म्हणजे तो जुगार खेळला गेला, ज्याच्यामध्ये युधिष्ठिर हरला, द्रौपदीला सुद्धा पणाला लावायला लावली, तिचं वस्त्रहरण झालं. एका कुलवधूची, हस्तिनापुरातल्याच राजघराण्यातल्या एका स्त्रीची जर विटंबना एवढी होत असेल तर त्या दुर्योधनाच्या अधिकाराखाली ते जे राज्य चालत होते तिथल्या सामान्य महिलांचं जीवन काय असेल, तिथल्या सामान्य पुरुषांचं जीवन काय असेल, किती अत्याचार त्यांच्यावर होत असतील, हे सगळं अर्जुन विसरलं. आणि काय म्हणतोय अर्जुन की यापेक्षा मी वनामध्ये जाऊन राहीन, वानप्रस्थ आश्रम स्वीकारेन, अन्यथा हातामध्ये कटोरा घेऊन भिक्षा मागून मी स्वतःचा उदरनिर्वाह करेन, पण राज्याच्या छोट्या तुकड्यासाठी मी एवढ्या लोकांचा संहार करणार नाही.
सावरकर या गुणवत्तेला सद्गुण विकृती म्हणतात. काय म्हणतात? म्हणलं तर सद्गुण आहे की संहार नाही झाला पाहिजे, पण सद्गुणाचा अतिरेक अति होणं ती विकृती असते. याच विकृतीचा फायदा मोहम्मद घोरीने घेतला पृथ्वीराज चव्हाणांच्या बरोबर. पृथ्वीराज चव्हाणचं आपल्याला युद्ध माहित आहे, तराईची झालेली लढाई. जवळपास कमीत कमी नऊ वेळा तो जिवंत सापडला हातामध्ये मोहम्मद घोरी. आणि त्या प्रत्येक वेळी त्यानं काय सांगितलं की मला क्षमा करा, मी तुम्हाला शरण आलो, आता पुन्हा तुमच्यावर आक्रमण करणार नाही. आणि राजपूतांची एक मान्यता अशी होती की शरण आलेल्याला मरण द्यायचं नाही, म्हणून परत जिवंत सोडलं. पण नंतर ज्यावेळी मोहम्मद घोरीने आक्रमण केलं त्यावेळी एकदाच सापडला पृथ्वीराज चव्हाण त्याच्या हातात. पृथ्वीराज चव्हाणचे डोळे काढले, नंतर शिरच्छेद केला. त्याच्याही पेक्षा पृथ्वीराज चव्हाणच्या पत्नीची विटंबना इतकी वाईट झाली की त्या मोहम्मद घोरीबरोबर आलेला एक मुस्लिम धर्मगुरू ज्याचं नाव आहे सलीम चिश्ती, त्याचा दर्गा आजही जयपूरला आहे आणि तो शासकीय खर्चामध्ये त्या दर्ग्याचा मोठा उत्सव भरला जातो. आपले हिंदू लोक त्या दर्ग्यावर चादर चढवायला जातात. संयोगिता नाव त्या पृथ्वीराज चव्हाणच्या पत्नीचं. तर त्या धर्मगुरूंनी सलीम चिश्तीनी त्या संयोगिताला विवस्त्र केलं, सगळी वस्त्र अंगावरची काढली आणि हजारो लाखोच्या संख्येने मुस्लिम सैनिक जे बलात्कार करण्याच्या इच्छेने सगळे उभे राहिले होते त्या गर्दीमध्ये तिला उचलून फेकली त्यांच्या अंगावर आणि म्हणले याच्यावर सगळ्यांनी बलात्कार करा. हजारो लोकांनी त्या संयोगितावर बलात्कार केला. शरण आलेल्याला मरण द्यायचं नाही, त्या तत्वाचं मिळालेलं एक फळ आहे. शिवाजी महाराजांनी या चुका कधीच केल्या नाही, म्हणून शिवाजी महाराज ग्रेट आहेत. ती चूक आता अर्जुन करायला निघाला होता. सगळेच माझे नातलग, यांना मी कसा मारू, ते काय विचाराचे आहेत, कुठल्या बाजूने आहेत, याचा सगळा विसर पडला, कर्तव्याची जाणीव हरवली. सर्वसाधारण अर्जुनाने याच कारणासाठी ते धनुष्य खाली सोडलं, युद्ध करणार नाही असं सांगितलं, असं सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना त्याच्या मनातला भ्रम, बुद्धीतला भ्रम काढण्यासाठी जे दिव्य तत्वज्ञान सांगावं लागलं त्याला gita म्हणतात. आता माझा पुढचा प्रश्न आहे, याच सगळ्यांच्या बरोबर लढायचं आहे हे अर्जुनाला त्याच दिवशी कळलं का? आधी माहित होतं कधी? असं होतं का, बाळा उद्या दहावीची बोर्ड परीक्षा आहे बरं का, अभ्यास कर, असं म्हणतो आत्महत्याच करेल. अचानक कशी काय आली बोर्ड परीक्षा? आठवीपासून त्याच्या कानावर पडलेलं असते सारखं, दोन वर्षांनी दहावी आहे, दोन वर्षांनी दहावी आहे, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर.